दरवर्षीप्रमाणे खास यंदाही Konkan live breaking news channel प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि यूट्यूब व्ह्यूवर स्पर्धा. या स्पर्धेचे प्रायोजक माननीय श्री विशाल परब, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
जय गणेश. दरवर्षीप्रमाणे गावडे परिवाराने गोऱ्या कुंभाराचा कुंभारवाडा हा देखावा सादर केलेला आहे. मूर्तिकार उदय राऊत, पोलीस पाटील, माडखोलगाव. संकल्पना अपर्णा गावडे. सजावट अपर्णा, पियुष, आयुष, आरुष, सईशा.
फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
देखावा बघत असताना आपणास असं भासत आहे की कुंभाराची भक्ती पाहून विठ्ठल त्याच्या मदतीला धावून आलेला आहे की कुंभाराच्या वाड्यात मडकी बनवण्याचा आनंद घेत आहे, हेच कळत नाही.
पाणी उजेड वारा, तूच मिसळीसी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळीसी सर्व पसारा. आभाळच मग ये आकारा, आभाळच मग ये आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार.
पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, विठुर कुमाई पांडुरंग ध्यानी.